2100 रुपये देणार असं जाहीर केलं होतं, मात्र मिळताना आता 1500च मिळतात आहे.
2100 रुपये कोणी काही असं डिक्लेअर केलेलं नाही.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या जोरावर राज्याच्या विधानसभा निवडणुकीत भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या महायुती सरकारने एक हाती सत्ता मिळवली होती. लाडकी बहीण योजनेमुळे विधानसभा निवडणुकीत बहुमत मिळाल्यानंतर महायुती सरकारने लाडक्या बहिणींचे आभारही मानले होते. निवडणुकीआधी जाहीरनाम्यामध्ये महायुती सरकारने निवडून आल्यास लाडक्या बहिणींना 1500 ऐवजी 2100 रुपये देऊ असं आश्वासनही दिलं होतं. मात्र सरकारच्या तिजोरीवर भार पडत असल्याने अद्याप त्या आश्वासनाची अंमलबजावणी करण्यात आलेली नाही. यावरून विरोधक सरकारवर टीका करतायत. अशातच महायुती सरकारच्या कॅबिनेट मंत्र्याने लाडक्या बहिणी 1500 रुपयांमध्ये खुश असल्याचं म्हटलंय. लाडक्या बहिणींच्या एप्रिलच्या हप्त्यावरून सरकारची टोलवाटोलवी सुरू आहे. अशातच लाडक्या बहिणींना 2100 रुपये देऊ असं कोणीच म्हटलं नाही, असं विधान अन्न आणि औषध प्रशासन मंत्री narhari zirwal यांनी केलंय. लाडक्या बहिणींना 1500 रुपये पुरेसे आहेत असंही झिरवाळ म्हणालेत.
लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या नाराज आहेत, त्यांना 2100 जागी 1500च मिळतात, तेही वेळेवर मिळत नाही.
लाडक्या बहिणी नाराज हे आपणच सांगत असतो किंवा विरोधक सांगत असतात. बाकी लाडक्या बहिणी खुश आहेत हे एका बाजूने नाही तर सर्व बाजूने लाडक्या बहिणी खुश आहेत.
पण सरकार बसण्याच्या आधी 2100 रुपये देणार असं जाहीर केलं होतं, मात्र मिळताना आता 1500च मिळतात आहे.
दर
2100 रुपये कोणी काही असं डिक्लेअर केलेलं नाही. हे द्यावेत आधी तर विरोधकांनी हे 1500 देणारच नाहीत, यांच्याजवळ देण्याची ऐपतच नाही अशाच पद्धतीने सुरू केलं होतं. नंतर काय तर 2100 देणार आहे, 1500च दिले नाही ते 2100 कसे, पण 1500 दिल्यावर बाकी 2100वर जास्त जोर धरला, तर तसा काही प्रकार नाही आहे. तर
आपलं मत किती आहे, 1500 का 2100 महिला?
नाही, 1500 सुद्धा परिपूर्ण आहेत, कारण ज्या पद्धतीनं आता 1500वर महिला खुश आहेत, महिला म्हणजे ज्या वयोवृद्ध काही महिला त्याच्यातून सुटून गेल्या होत्या त्यांनाही त्याचा लाभ मिळाला आहे. अगदी मुलं बाळं किंवा नातवंड काहींना असतील त्यांना 2 रुपये देण्याचा स्वतःचा अधिकार त्या ठिकाणी स्वतःच्या हक्काचे पैसे द्यायचं त्यांना ती सुविधा निर्माण झाली असं म्हणू.
2.5 वर्षानंतर नवीन मंत्रिमंडळात सहभागी घेण्याचं अजितदादा म्हणताय नवीन लोकांना, काय सांगाल?
चांगलं होईल, नव्या नव्या चेहऱ्यांना सगळ्यांना संधी मिळेल, त्याच्यामुळं त्याच्यात काही चांगलेच धोरण आहे ते.
नितेश.
एप्रिल महिना संपण्याच्या आधी पात्र महिलांच्या खात्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ वितरित केला जाणार असल्याचं महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी सांगितलंय. मात्र महिना संपायला 3 दिवस उरलेले असताना अद्यापही योजनेचे पैसे लाडक्या बहिणींना मिळालेले नाहीत. त्यामुळे एप्रिल महिन्याचे पैसे केव्हा जमा होणार याकडे लाडक्या बहिणींचं लक्ष लागलेलं आहे. त्यातच नरहरी झिरवाळांच्या या वक्तव्यामुळे संभ्रम निर्माण झालाय. या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आतापर्यंत लोकमत सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा लोकमत. धन्यवाद.